नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे कांदे लागवड झाली आज जवळजवळ 1.5 महिन्याच्या आसपास आहे, पण करपा रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला हा कमी प्रमाणात जाणवत आहे. तर प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला फवारणी करणं खूप गरजेचं आहे, कारण वातावरणमध्ये खूप बदल आहेत, ढगाळ वातावरण आहेत, त्याचबरोबर दव धुकं पडून गेल्यानंतर करपा रोगाचा प्रादुर्भाव निश्चितच हा 100% वाढणार आहे. तर या ठिकाणी कॅब्रेटॉपची फवारणी आपल्याला खूप फायदेशीर ठरणार आहे. कॅब्रेटॉपची फवारणी करून घ्या. त्याचबरोबर कीटकनाशक म्हणून या ठिकाणी प्रोपेक्स सुपर, नागार्जुना कंपनीचा प्रोपेक्स सुपर आहे, BSF कंपनीचा कॅब्रेटॉप आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये सिलिकॉन वापरा, कारण पात ताहाट राहणं खूप गरजेचं आहे. कारण आता या ठिकाणी पात थोडीशी खाली पडलेली आहे, ते पात ताहाट राहिली पाहिजे, सरळ राहिली पाहिजे. कारण जे पाथीवरती जे दव पडणार असेल, ते आपण दवबिंदू म्हणतो, ते खाली निघून गेले पाहिजे, कारण बराचसा रोग हा दवबिंदूमुळेच या ठिकाणी होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने आर्थोमधलं जे सिलिकॉन आहे ते या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचे. आणि या ठिकाणी थोडीशी काळोखी आहे पण बागाला राहिली पाहिजे, तर निश्चित या ठिकाणी चिलेटेड एक जे मायक्रोडन आहे त्याची फवारणी करून घ्या. अशा पद्धतीने या ठिकाणी फवारणी करणं खूप गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे वातावरण कमी जास्त होत राहते, म्हणजे उष्णता आहे, थंडी आहे, त्या ठिकाणी सल्फरचं ॲप्लिकेशन खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. ते ॲप्लिकेशन या ठिकाणी करून घ्या. याचा सुंदर आणि असा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निश्चितच शेतकऱ्याला फायदा होणार आहे. निश्चितच मित्रांनो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.